वार करत नाही, आम्ही वादळाच्या सुद्धा छातीवरती वार करणारे शिवरायाचे मावळे आहोत. आणि तुम्हाला कल्पना आहे की एक दोन दिवसापूर्वी मी पत्रकार परिषद घेतली. कशासाठी घेतली होती? आपलं जे मशाल गीत आहे ऐकलं तुम्ही, त्याच्यामध्ये एक शब्द आहे, जय भवानी जय शिवाजी. जरा एकदा जोरात द्या नारा. आता त्या गाण्यातला हा मोदी शहांचा जो नोकर निवडणूक आयोग आयोग आहे, त्यांनी राजेशजी सांगितलं की जय भवानी शब्द काढा. काढायचा शब्द. अरे मी तर मोदी आणि शहांना सांगतोय, तुम्हाला कान धरून महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी बोलत उठाबशा काढायला लावल्याशिवाय राहणार नाही. तुमचा आकस महाराष्ट्राबद्दल ठीक आहे, त्याचा आम्ही फडशा पाडू. तुम्हाला उद्धव ठाकरे संपवायचं आहे ना, बघा प्रयत्न करून. हा उद्धव ठाकरे तुमच्या समोर उभा आहे आणि त्याच्याबरोबर हे सगळे माझे मर्द मावळे माझ्यासोबत उभे आहेत. पण तुम्ही महाराष्ट्राबद्दलचा राग, अरे आम्ही सुद्धा जय श्रीराम बोलतो, बजरंगबली की जय आम्ही सुद्धा बोलतो. आज तर हनुमान जयंती आहे, पण जय भवानी बद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये एवढा द्वेष आणि एवढा आकस काय आहे? यांना काय वाटतं? दिल्लीमध्ये बसले म्हणजे आपण म्हणू ते म्हण ते म्हणतील तसं सगळं काय देश त्यांचं ऐकेल? ही जिवंत माणसं आहेत, गुरंढोरं नाही आहेत. आणि अंगावरती आलात, प्रेमाने मिठी मारलीत तेव्हा आम्ही तुमची साथ दिली होती, पण पाठीत वार केलात तेव्हा ही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहेत. हे मध्ये मुनगट्टीवारांसारखी आम्ही काही शोबाजी नाही करत, वाघ नखं परत आणणार. बसा, स्वतःची नखं कापत बसा. पण तुम्हाला एक एक विषय कळले पाहिजेत. हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायाचा, साधू संतांचा महाराष्ट्र आहे. आणि हा महाराष्ट्र महिलेचा अपमान कधी सहन करत नाही. पण याच सरकारच्या मुनगट्टीवाराने त्यांना काय कोणत्या भाषेत बोलायचं मला कळत नाही, कारण विकृत बुद्धीचा माणूस आहे. बुद्धी भ्रष्ट मी म्हणत नाही, कारण बुद्धीच नाहीये, उघड बोलतोय. त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या सभेत, मोदीजींच्या सभेत बहीण भावाच्या नात्याबद्दल जे बोलले, ते सुसंस्कृत माणसाला खाली मान घालायला लावणार आहे. मोदीजी त्याच्याबद्दल काहीतरी बोला ना. तुमच्या अलीकडे पलीकडे जे बसलायत, ठीक आहे, तुम्हाला कोणतरी लिहून देतं आणि तुम्ही उद्धव ठाकरेची शिवसेना म्हणजे ही सगळी बसलेली शिवसेना ही नकली शिवसेना तुम्ही बोलतात. मग तुमच्या आजूबाजूला जे टिनपाट बसलेली आहेत ते वाटेल ते बोलतायत, महिलांचा अपमान करतायत. एक इथलेच ते मंत्री मराठवाड्यातले बसले त्यांच्या मांडीला मांडी लावून सुप्रिया सुळेला, म्हणजे सुप्रिया सुळेला मी बोलतो कारण मी तिला सुप्रिया ताई म्हणतो, अरे तुरे बोलतो, तिला चॅनल समोर शिवी दिली, पण मोदी शाह काय बोलायला तयार नाहीत. महिलांचा अपमान झाला तरी केला तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही मतं द्या. या अशा असंस्कृत माणसांना महाराष्ट्रातले एक सुद्धा मत मिळता कामा नये, अजिबात मिळता कामा नये. आज यांच्याकडे काही बोलायला मुद्दे राहिलेले नाहीयेत, वाटेल त्याच्यावरती बोलतायत, आपल्या घराणेशाहीबद्दल बोलतायत. अरे मी आहेच ना, मला माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे. मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माझ्या माचा मी पुत्र आहे. आज मोदींचं नाणं महाराष्ट्रामध्ये चालत नाही, मोदींचा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालत नाही, म्हणून त्या गद्दारांना आपल्या हिंदू हृदय सम्राटांचा चेहरा दाखवून तुम्हाला फसवून मतं मागण्याचा ते केविलवाणा प्रयत्न करतायत. आमची घराणेशाही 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 पाहिजे की नको ही माझी जनता ठरवेल. पण मोदीजी, जेव्हा तुम्ही घराणेशाहीवरती बोलता तेव्हा आम्ही तुमच्या एकाधिकारशाहीवरती बोलतो आणि बोलणारच. कारण तुम्ही सगळेजण टीव्ही बघता ना रे, टीव्हीवरच्या मालिका बघता का? अरे काय मालिका बघता, मग कामं कधी करता? पण मालिकांमध्ये सुद्धा त्यांचे हल्ली सीझन असतात, नेटफ्लिक्स आणि हॉटस्टारवर काय असतं त्याच्यावरती, बरोबर ना, सीझन एक सीझन दोन. तसं संपूर्ण देशभरात या भाकड जनता पक्षाची नवीन मालिका सुरू झाली, त्याचा नवीन सीझन आलाय, कोणता? जुमला तीन, बरोबर ना? दोन हजार चौदा साली पहिल्यांदा आला जुमला एक, एकोणीसला आला जुमला दोन आणि पुन्हा चोवीसला येतोय जुमला तीन. ऍक्टर तोच, खलनायक पण तोच, स्टोरी रायटर तोच, सगळं काही तेच. आणि आता किती वेळा ती मालिका बघायची? पहिल्या दोन भागात आम्हाला सुद्धा वाटलं असेल अरे बरी मालिका दिसते, काहीतरी महाराष्ट्राचं कल्याण होईल. पण दहा वर्ष यांनी पूर्ण महाराष्ट्र नासून टाकला, देश नासून टाकला. बरोबर आहे, जरा एकदा मोठ्याने बोला, एकदा मोठ्याने बोला. दादा काय बोलला ऐकलं का रे तुम्ही? अब की बार भाजपा तडीपार.
ही मालिका आता बंद करा, कारण ही मालिका बघून कोणाचं पोट भरलेलं नाहीये. आपल्या डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटतायत, महाराष्ट्रातले उद्योगधंदे लुटतायत. जे माझ्या आपल्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे हे कुठे घेऊन जात आहेत? कुठे? तरी आपण गप्प बसायचं, तरी यांना पुन्हा मत द्यायचं का बंडू सारखा? कारण मी संजय बोललो तर कोण ओळखणार नाही, त्याला बंडूच बोललं पाहिजे. एक निष्ठावान कट्टर मावळा जो आपलं इमान त्यांनी विकलेलं नाहीये आणि तुमच्या परभणीकरांसाठी दिल्लीमध्ये सुद्धा जो लढतोय त्याला किती मताधिक्याने निवडून देणार? दोन का पाच? मला मताधिक्य तर जास्त पाहिजेच, पण समोरच्याच डिपॉझिट जप्त करून मला यावेळेला विजय पाहिजे. कारण ही निवडणूक केवळ शिवसेनेची नाहीये, केवळ संजयची नाहीये, ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी, संपूर्ण देशासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी ही निवडणूक आहे. तुमचं मत तुम्ही कोणाला देणार? हुकुमशाहीला देणार की लोकशाहीला? नक्की. आणखीन काय बोलण्याची आवश्यकता आहे? मग आपला निर्धार पक्का आहे. सगळं काही बदललेलं नाहीये परभणीत, फक्त एक गोष्ट बदलले. काय बदलले? निशाणी. निशाणी काय? निशाणी काय? निशाणी. आणि विजय होणार विशाल. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रगीत राष्ट्रगीत होणार आहे. सर्वांना विनंती आहे, जागेवर उभा राहून आपण राष्ट्रगीत सुरू, राष्ट्रगीत सुरू करेंगे. सुरू कर. जनगण मन अधिनायक जय है.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे.
जय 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 हे.
भारत माता की वंदे वंदे. उद्धव साहब तुम आगे बढ़ो.
भारत माता की, भारत माता की. वंदनीय शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. अबा बाबा बाबा, ही काय गोष्ट? अरे आवाज कुणाचा? पाऊस चालू आहे, परत जाणाऱ्यांनी शांततेत व्यवस्थित आरामशीर जावं, कुठेही गाडीचा अपघात होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यावी, ही आपल्या सगळ्याला विनंती. आणि एक महत्वाची सूचना, उद्या पाच वाजता प्रचार संपतोय आणि परवा दिवशी आपल्याजवळ पूर्ण आपला गाव सांभाळायची जबाबदारी उद्यापासनं आहे. मतदानाच्या दिवशी सगळ्यांनी जागरूक राहायचंय. आपली निशाणी ही मशाल ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवणं आपलं सगळ्याचं कर्तव्य आहे, एवढंच आपल्याला या ठिकाणी या निमित्तानं सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुत-, अश्वारूढ पुतळ्यापासनं उद्या दुपारी तीन वाजता आपली या ठिकाणी शहरामध्ये फेरी होणार आहे. त्या निमित्तानं सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपल्या सर्वांना आज हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि ही तिसरी वेळ आहे, चौदा, एकोणीस आणि चोवीस तिन्ही वेळेस आपल्याला या सभेमध्ये पाऊस आला आणि मला बोलण्याला संधी कमी मिळाली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
सर्व चला, सर्व सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण आपल्या गाड्याजवळ जरा शांततेत रवाना व्हायचंय, शांततेत जायचं. सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्याला विनंती, आरामानं आणि सावकाश जा सर्वजण.
Check, check, hello. Check, check, one, two.